नमस्कार, आज माझी उपस्थिती आहे पाच मार्ग पोलीस चौकी येथे आणि आज सुमारे 3:30च्या दरम्यान साने गुरुजी कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये निवडणुकाच्या निकालाला घेऊन दोन गटांमध्ये काही वादविवाद झाला आणि त्यामध्ये 2 ते 3 लोक इसम हे जखमी झालेले आहेत. आज माझ्यासोबत आहेत उलगुलान ब्रिगेडचे अध्यक्ष अशोकजी सिंगाडा. ह्यांचं ह्या घटनेवर काय म्हणणं?
ही जी प्रणालीची घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी नक्कीच निषेध करणार, कारण की जे तिथे काही इलेक्शन घडलेलं आहे, इलेक्शन जे आहे निवडणूक असेल म्हणजे कुठली पण असो, की सोसायटीची असो वा इतर असो, त्याच्यामध्ये जो निकाल येतोय तो जनतेचा निकाल आहे, तो सभासदाने दिलेला निकाल आहे आणि हा जनतेचा कौल म्हणून तो मान्य करायचा असतो. परंतु इथे न मान्य करता ह्याच्यामध्ये जे दोन समाजामध्ये जो तेढ निर्माण झालेली आहे किंवा ह्याच्यामध्ये समाजामध्ये एका बलिष्ठ व्यक्तीला जेव्हा असं वाटतं की एखादा हा कसा माझ्यासमोर ताकदवान झालेला आहे आणि मग तिथे काहीतरी एक वेगळं प्रकरण घडते आणि असं हे प्रकरण घडलं, 2-3 जणांना खूप मारहाण केलेली आहे आदिवासी समाजाचे आणि त्यासाठी उलगुलान ब्रिगेड इथे आलेली आहे की माझ्या समाजाच्या लोकांना कुठेतरी न्याय मिळावा आणि अशा घटना कुठे घडू नयेत याच्यासाठी उलगुलान ब्रिगेड नक्कीच त्यासाठी FIR सुरू आहे.
मला मिळालेल्या माहितीनुसार ही घटना 3:30च्या सुमारास घडलेली असून आता 8 वाजलेले आहेत. 8 वाजून देखील पोलिसांचा ह्यावरती जो ऍक्शन आहे तो संशयास्पद तुम्हाला वाटत आहे का?
नाही, आता सध्या FIR नोंदणी चालू आहे आणि FIR नोंदणी झाल्यानंतर आम्ही लवकरच पुन्हा मीडियासमोर आम्ही की जे काही कलम लागलेले आहेत आणि जे काही लागलेत किंवा जे लागणार नाहीत त्या संदर्भामध्ये SP साहेबांशी बोलून जास्तीत जास्त कठोर कलम लागावेत, ॲट्रॉसिटी लागावी यासाठी प्रयत्न करीत आहोत.
तुमची काय मागणी आहे पोलिसांकडे?
आमची ही मागणी आहे की जे काही जखमी झालेले आहेत त्या जखमेवरती त्यांना अक्षरशः रक्तबंबाळ काय झालेले आहे तर त्यानुसार कलम लागल्या पाहिजेत जास्तीत जास्त आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.